नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. वैष्णवी हगवणे प्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून राजेश उर्फ RR Kavedia यांची नुकतीच राज्य सरकारकडून नियुक्ती करण्यात आली. याच कावेडिया यांच्याकडे पुणे जिल्ह्यातील दौंडमधील तिहेरी हत्याकांडाचा खटला होता. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षकाला नुकतीच जन्मठेपेची शिक्षाही सुनावण्यात आली. पाहूयात कावेडिया यांच्याकडे असणारा हा खटला नेमका काय होता. 16 जानेवारी 2018 रोजी दौंड परिसरातील नगरमोरी चौक व जिजामाता नगर परिसरात एक धक्कादायक घटना घडली. उसनवारीवर घेतलेले पैसे परत करण्यावरून गोपाळ शिंदे व पोलीस उपनिरीक्षक संजय शिंदे यांच्यामध्ये वाद सुरू होते. याची माहिती मिळाल्यानंतर फिर्यादी गजानन काळूराम शिंदे त्यांच्या मेहुण्यासह घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी गजानन यांनी मध्यस्थी करत मी पैसे देतो असं सांगून गोपाळ व परशुराम यांना घरी जाण्यास सांगितलं. या दरम्यान रस्ता ओलांडून जात असताना गोळीचा आवाज झाला. यावेळी गजानन यांनी मागे पाहिलं असता संजय शिंदे यानं गोपाळवर गोळी झाडली. त्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या परशुराम यांच्यावरही गोळी झाडून संजयनं रिव्हॉल्वर गाडीच्या डिक्कीत टाकून दौंडच्या दिशेने निघून गेला. त्यानंतर गोपाळ व परशुराम यांना दवाखान्यात नेलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत म्हणून घोषित केलं. त्यानंतर संजय यानं फिर्यादी यांच्या ओळखीच्या असलेल्या अनिल जाधव याच्या घरी जात घराबाहेर त्याच्यावरही गोळी झाडत त्याचा खून केला. या प्रकरणी पोलिसांनी अधिक तपास केल्यानंतर आरोपी पोलीस उपनिरीक्षक संजय शिंदे यानं पैशाच्या किरकोळ वादातून सरकारी शस्त्रागारातून पिस्तूल व काडतुसा झाडून तिघांची हत्या केली. या प्रकरणी विशेष सरकारी वकील म्हणून RR Kavedia यांनी 32 साक्षीदार तपासले. त्यात 4 साक्षीदार बॅलिस्टिक तज्ज्ञ व डॉक्टरांचा अहवाल महत्त्वाचा ठरला. आरोपीने अत्यंत थंड डोक्याने दौंडमध्ये दिवसाढवळ्या तिघांची निर्घृण हत्या केली. हा आरोपी राज्य राखीव पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होता. नागरिकांचं रक्षण करणं हे त्याचं कर्तव्य होतं, तरीही त्याने खून केला. समाजात योग्य संदेश जाण्यासाठी आरोपीला कठोर शिक्षा व्हावी असा युक्तिवाद सरकारी वकील म्हणून राजेश कावेडिया यांनी केला होता. सरकार व बचाव पक्षाचा युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने आरोपीला जन्मठेप सुनावली. तसंच त्याला 3 लाखांचा दंडही ठोठावण्यात आला. या खटल्यावेळी संजय शिंदेच्या पिस्तुलातील बॅलिस्टिक तपासणीसाठी सध्या अमेरिकेत कार्यरत असलेल्या बॅलिस्टिक तज्ज्ञाची साक्ष व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे नोंदवली गेली. न्यायालयाचे कामकाज सकाळी 10:30 वाजता सुरू झाल्यानंतर संबंधित तज्ज्ञानं अमेरिकेतील वेळेनुसार रात्री 2 वाजता व्हीसीद्वारे साक्ष नोंदवल्याचे सरकारी वकील राजेश कावेडिया यांनी सांगितलं. त्यानंतर तब्बल 8 वर्षांच्या लढाईनंतर पीडितांना न्याय मिळाला असून आता नुकत्याच घडलेल्या वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर संपूर्ण MAHARASHTRA सुन्न झालाय.
सासरच्या मंडळींनी दिलेल्या शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून वैष्णवीनं 16 मे रोजी भुकुम येथे गळफास घेऊन जीवन संपवलं. या घटनेनंतर तिच्या कुटुंबियांनी केवळ पोलीस तपासातच नव्हे तर न्यायालयीन प्रक्रियेतही न्याय मिळावा अशी मागणी केली होती. आम्हाला अनुभवी सरकारी वकील हवा आहे जो या गुन्ह्याच्या संवेदनशीलतेला समजावून घेऊन आरोपींना कठोर शिक्षा देईल, यासाठी सक्षम युक्तिवाद करेल, अशी कसपटी कुटुंबियांनी राज्य सरकारकडे मागणी केली होती. या मागणीची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार RR Kavedia यांची नियुक्ती झाली. त्यामुळे आगामी काळात वैष्णवी हगवणेला ॲडव्होकेट RR Kavedia कशा पद्धतीने न्याय मिळवून देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
टेक्निकल आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university, B.Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.